पंढरीनाथ शिंदे यांच्या महाप्रसादाला भाविकांची गर्दी. सातशिव मारुती येथे महाप्रसादाचे केले होते आयोजन. उमरी जहागीर येथील पंढरीनाथ शिंदे यांनी सातशिव मारुती वटफळी येथे श्रावण महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी महाप्रसादाचे आयोजन केले होते. या महाप्रसादाला भक्तांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. दरवर्षीप्रमाणे सातशिव मारुती येथे पंढरीनाथ शिंदे उमरी जहागीर यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन केले जाते. गेली 24 वर्षापासून हे महाप्रसादाचे आयोजन करत असतात. सकाळी 7 वाजता अभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. पंढरीनाथ शिंदे हे सातशिव मारुती वटफळी येथील मारुतीरायाची मोठी भक्ती करतात. यावेळी परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घेतला. सिटी इंडिया न्यूजसाठी शिवाजी खुणे, हदगाव.